नमस्कार मित्रांनो, मी Amit Kadam पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या आनंद यात्री या youtube चॅनलवर. तर आज आपण आलो आहोत ते पन्हाळा ते पावनखिंड या ऐतिहासिक अशा पदभ्रमंती मोहिमेसाठी.
एका अशा वाटेवर चाललो होतो जिथे केवळ पायच नव्हते, इतिहासाचे ठसे होते. ही फक्त एक trek नव्हती, ही होती पन्नास किलोमीटरची एक वीरगाथा, जिथे प्रत्येक पायरीवर चालले होते आपले छत्रपती आणि त्यांच्यासोबत चालत होते काही अश्रू, काही रणभेरी आणि काही पवित्र बलिदान. पन्हाळ्याच्या कुशीतून निघालो, sahyadri च्या पठारावरून, गावांमधून, जंगलांमधून, घाटातून चालत पोहोचलो त्या एका जागेवर जिथे इतिहास जिवंत आहे. ही आहे पन्हाळा ते पावनखिंड रेंज trek, जिथे चालतोय आपण आज आणि तिथेच चालले होते आपले राजे कधी काळी.
नमस्कार मित्रांनो, मी Amit Kadam पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या आनंद यात्री या youtube चॅनलवर. तर आज आपण आलो आहोत ते पन्हाळा ते पावनखिंड या ऐतिहासिक अशा पदभ्रमंती मोहिमेसाठी. आपण एक वीस पंचवीस जणांचा माझा ग्रुप आहे, टी टी एम एम, म्हणजे आपापल्या खर्चाने आम्ही आलो आहे. तर इथपर्यंत कोल्हापूरपर्यंत आम्ही एस टीने आलो. कोल्हापूरपर्यंत येण्यासाठी महालक्ष्मी एक्सप्रेस हा बेस्ट ऑप्शन आहे. मुंबईवरनं रात्री नऊ वाजता सुटते, ती सकाळी सातच्या सुमारास कोल्हापूरला सोडते. आम्ही रिझर्वेशन नव्हतं केलं, त्यामुळे आम्ही एस टी बसनेच आलो आणि पुढे मग कोल कोल्हापूरवरनं एस टी स्टँडवरनं पुढे पन्हाळ्यापर्यंत परत एस टीने आलो आहे. तर चला मग आता सुरुवात करूया पन्हाळा ते पावनखिंड या आपल्या पदभ्रमंती मोहिमेला.
सकाळी कोल्हापूरला पोहोचून तिथून कोल्हापूरवरून पन्हाळा ही एस टी पकडली.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. दिव्य तुझी राम भक्ती भव्य तुझी काया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया. आदरली धरणी थरथरले आसमान, हादरली धरणी थरथरले आसमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. शिवाजी राजानं केलं र काय, शिवाजी राजानं केलं र काय, खानाचं पोट फाडलं र, खानाचं मामाची बोट छाटली र, मामाची बोट छाटली र, देवीला बोकड्याचं निवद र, देशासाठी जगायचं र, देवीला बोकड्याचं निवद र, देशासाठी.
एस टीमधून उतरून आम्ही सर्वात पहिले गेलो ते वीर शिवा काशीद यांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी.
वीर शिवा काशीदचा समाधी परिसर, वीर शिवा काशीदाची समाधी,
वीर शिवा काशीदांच्या समाधीच्या हेतून आम्ही पुढे निघालो ते पन्हाळ्याकडे.
वीर शिवा काशीदचं जे स्मारक आहे तिथे आता आलोय समाधीकडून. आणि आता पन्हाळ्यात बाजीप्रभूंचं जे स्मारक आहे तिकडे चाललोय. आपण आता पोहोचतोय ते वीर बाजीप्रभू यांच्या स्मारकाच्या इथे. मित्रांनो, आता वाजलेत सकाळचे अकरा आणि आम्ही आता पन्हाळ्यावरनं चालू करतोय पावनखिंडीसाठी. आजचा आमचा पहिला टप्पा आहे कापरेवाडी, तिथे आजचा मुक्काम आहे आणि पुढे मग उद्या प पावनखिंडीला जाणार आहोत. तर आत्ताच अकरा वाजलेत, आम्ही एक नऊच्या सुमारास कोल्हापूरला पोहोचलो होतो. तिथून बसने मग एस टी बसने पन्हाळ्याला आलो. पहिले वीर शिवाकाशी समाधीचं दर्शन घेतलं, तिथून बाजीप्रभूचं स्मारक आहे आणि शिवाकाशीदांचं स्मारक आहे तिथे आलो, त्याचं दर्शन घेऊन आता अकराच्या सुमारास या भटकंतीला किंवा मोहिमेला सुरुवात केली आहे. बघूया आता किती वेळ लागतो. ऊन पाऊस याचा खेळ चालू आहे, त्यामुळे रेनकोट घातलाय.
पुढे डांबरी रस्त्यावरून चालत आल्यावर जिथे हा बोर्ड लावलाय किंवा निशाण लावलाय तिथूनच उजवीकडून पन्हाळा ते पावनखिंड या trek ची सुरुवात होते.
तर चालू करून एक पाचच मिनिटं झाले, घनदाट जंगल लागले. ते जंगल पाच दहा मिनिटं चालल्यावर आपण येऊन पोहोचलो ते डांबरी रस्त्यावर. आणि आता डांबरी रस्त्यावरनं पुढे जायचंय. रस्त्यावर रस्त्यावरनं पाच दहा मिनिटं चालल्यावर ते परत एक हा बोर्ड आहे, हा निशाण आहे, तिथून पुढे वरती मसाई पठाराकडे वाट जाते. थोडीशी चढाई आहे आणि मग पठारावरून चालायचंय. जवळजवळ घोटा घोटा पाण्यातनच इथून वाट काढायला लागते. मळ्यातनं भाताची शेती केलेली लावलेली मळी लावलेली आहे, त्याच्यातून वाट काढत जायचंय. <laughs> मागे बाकीचे सगळे तिकडून चिखलातून वाचण्यासाठी तिकडून येत आहेत. त्या शेतानंतर ही वाट अशी त्या शेतानंतर ही वाट अशी वरती चढत जाते. इथे पाण्याचा मोठा ओढा आहे, आवाज येत असेल. आणि ही वरती मसाई पठाराकडे जाणारी वाट. एक पंधरा ते वीस मिनिटं चढाई करून आल्यावर एक मसाई पठाराच्या अगोदर ही एक वाडी लागते घरांची. आहेत चांगलीच घरं आहेत, पन्नास शंभरच्या आसपास घरं असतील. आता लवकरच आपण मसाई पठारावर पोहोचू.
Hello, bye bye.
वाडीचं नाव काय रे तुमच्या?
मारुंगे.
माळुंगे.
हा, बाय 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 बाय.
थांब, काय तुम्हाला दिलं तर मी काय ठेवू?
आम्हाला की काका.
थांब थांब, फोटो काढतो.
इथून भाव नाही.
महादेव जय जय शिवाजी महादेव. आणि अशा प्रकारे गावानंतर आपण येऊन पोचलोय ते मसाईच्या पठारावर. आता पर्यंत तशी डांबरी वाट आहे, ह्याच वाट्याने शिवाजी महाराजांची पालखी गेली होती. तर हाच पठार आपल्याला चालत जायचा आहे. माझ्या मागे किंवा माझ्या आजूबाजूला जे आपण बघ तुम्ही बघताय ते आपण बघतोय ते मसाईचं पठार. खूप विस्तीर्ण आहे, पण खूप प्रचंड हवा चालू आहे इथे आणि त्यामुळे पाऊस खूप जोरात लागतोय. खूप विस्तीर्ण असं जवळपास नऊशे ते हजार एकर मध्ये पसरलेलं असं हे पठार आहे. पठाराला आल्यावर मसाई देवीचं मंदिर आहे.
मसाई पठारावर थोडं पुढे चालून आल्यावर हे अजून एक मंदिर लागतं.
देवीचं मसाई देवीचं मंदिर. पर्यंत दुसऱ्या साईडने गाड्या येतात. ते छोटे छोटे रिव्हर्स वॉटर जे पाणी पडतंय ते हवेमुळे उलटा उडून येतोय, त्याच्यामुळे छोटे छोटे रिव्हर्स वॉटरफॉल किंवा उलटे धबधबे तयार झालेत.
चैताली, कसं वाटतंय पहिल्यांदा पावनखिंड, पन्हाळा ते पावनखिंड येऊन? हा
रिटर्न मी येणार नाही, परत येणार नाही.
अरे आताशी पहिला अर्धा दिवसच झाला आहे, पहिल्या वाडीला पोहोचतोय आपण, कुंभारवाडीला. ते अशी चालते जसं कोणतरी तिला खेचून नेलं. मसाई पठारानंतर आता पहिले लागते ती कुंभारवाडी. कुंभारवाडीत आता ते ही सगळी चिखलातली वाट, मसाई पठार वगैरे, तो पठार पूर्ण चालून चिखलातून कुंभारवाडी पोहोचलो आणि आता परत सीमे रस्ता लागलाय डांबराचा. आता इथे जेवायचं आहे आणि मग पुढचा प्रवास चालू करायचा आहे, पुढचा पुढची मोहीम चालू करायची आहे. कुंभारवाडीतून आता खोतवाडीत चाललोय, डांबरी रस्त्यावरनं चालत जायचंय. आता डांबरी रस्ताच आहे असाच खोतवाडीपर्यंत.
होय.
तिथे कुंभारवाडीत नाही जेवणारच, खोतवाडीत जेवायचा बेत आहे. आज दुपारचं जेवण खोतवाडीत आहे.
आणि तिथून पुढे जवळपास आपल्याला एक सहा ते सात किलोमीटर आपल्याला करपेवाडीत जायचं, जिथे की आपला हॉल्ट आहे.
हा, आणि तिथे पुढून त्याच्या पुढे सहा सात किलोमीटर करपेवाडी आहे, जिथे आजचा मुक्काम आहे.
त्यांचा नाही आपला.
खोतवाडीच्या आधी आपल्याला या वेगळ्याच अशा भौगोलिक रचना पाहायला मिळतात.
आपण आता येऊन पोहोचलोय ते खोतवाडीत. तर आम्ही आता खोतवाडीत पोहोचलोय आणि इथे दुपारचं जेवण आहे.
बाई मला बी घे की. हॅलो, ही माझी बॅग आहे.
ते काय जेवणाचा बेत?
भेड
काय भेळ?
बॅड बेड बेड बेड.
भेळ का भेळ?
कसं वाटतंय सुमित?
लय थकलो बाबा.
हा
तंगडतोड मोहीम आहे, तंगडतोड.
ओंकार, कसं वाटतंय?
बस आता आदळा बसायचा.
आमची पोरं एवढी उपाशी आहेत. भेळ भेळवर कशी तुटून पडलेत बघा, भेळवर कशी तुटून पडलेत.
काया काया
नील.
समजा तू समजा ना.
ओके, तर मित्रांनो आता वाजलेत साडेचार. आम्ही खोतवाडीतून थोडंफार जे काही आम्ही बरोबर आणलं होतं ते खाऊन पुढच्या प्रवासाला सुरुवात करतो. बघूया आता मुक्कामाच्या ठिकाणी किती वाजता पोहोचतोय. आता सध्या तरी डांबरी वाट आहे, त्याच्यावरनं चालाच आहे. खोतवाडीतून पुढे अजून एक दोन वाड्या गेल्यावर हा डांबरी रस्ता संपलाय आणि परत जंगलातनं रस्ता चालू झालाय. पाऊस प्रचंड आहे, कंटिन्युअसली चालूच आहे, सतत चालूच आहे पाऊस. रेनकोट काढायलाही वेळ नाही मिळत आहे. जंगलातली वाट एक जवळपास दहा पंधरा मिनिटं परत चालल्यावर चालल्यावर परत आपण येऊन पोहोचतो ते डांबरी वाटेवर. परत डांबरी वाट लागली आहे. इथून अजून करपेवाडी आली नाहीये, अजून एक तीन चार किलोमीटर तरी आहे अजून. बघूया, पाऊस सतत चालूच आहे.
आता आपण येऊन पोहोचलो इथे मनलईवाडीत. मनलईवाडी छोटीशी तुमदार घर आहेत, छोटी छोटी.
मांडलईवाडी.
मानलईवाडीच्या पुढे वाट पुन्हा एकदा डावीकडे जंगलात शिरते.
मांडलीवाडीतून परत डांबरी रस्त्याची वाट सोडून आतमध्ये जंगलातली कच्ची वाट, कच्च्या रस्त्याची वाट चालू झाली. एक गोष्ट नमूद करावीशी वाटते की इथे वाटेवर ठिकठिकाणी म्हणजे असे दिशादर्शक बाण लावती दिशादर्शक लावलेले आहेत. त्यामुळे जर वाटेचं ज्ञान नीट असेल तर पन्हाळा ते पावनखिंड याच्यामध्ये चुकण्याची काही शक्यता नाही आहे. आपण नीट काळजी घेऊन आलो तर. फक्त अंतर खूप जास्त आहे, तर त्यानुसार तयारी असावी चालण्याची. तर मित्रांनो, जवळपास सकाळी अकरा वाजता चालू करून संध्याकाळचे सात वाजत आलेत आणि आज आपण आता आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी म्हणजे करपेवाडीत पोहोचत आलोय जवळपास. करपेवाडी ना? करपेवाडीत पोहोचलो. आता मुक्काम कुठे आहे तिथे जायचं आहे. जवळपास सात ते आठ तासाचा trek करून आज आपण करपेवाडीत पोहोचलोय. करपेवाडी तुमच्या तोंडावरच. तर मित्रांनो, आम्ही आता पोहोचलोय ते आजच्या मुक्कामाच्या ठिकाणी कापरेवाडीत. काळोख झाला आता. आता आज जेवून इथेच मुक्काम करणार आहे, थोडंसं गाणी बिणी बोलून, आणि सकाळी इथूनच पावनखिंडसाठी पुढचा प्रवास चालू करणार आहोत. कापरेवाडीत आम्ही विकास जागडे यांच्या घरी मुक्काम केला होता. त्यांची कॉन्टॅक्ट डिटेल मी खाली देतोय आणि डिस्क्रिप्शन मध्येही देईन. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.
छत्रपती संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय. नमः पार्वती पते हर हर महादेव. अरे डम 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 डमरुवाला, डम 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 डमरुवाला, पार्वती पती कैलासवाला, पार्वती पती कैलासवाला. अरे शंकरा शरण आलो तुला ग दर्शन दे रे मला, शंकरा शरण आलो तुला दर्शन दे रे मला. डम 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 डमरुवाला, डम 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 डमरुवाला, पार्वती पती कैलासवाला, पार्वती पती कैलासवाला. अरे शंकरा शरण आलो तुला ग दर्शन दे रे मला, शंकरा शरण आलो तुला दर्शन दे रे मला.
चल
भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
नामा महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी, कंचन वरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा, हाथ ध्वजा विराजे, कांधे मूजे जनऊ साजे, शंकर सोहन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन, विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबो को आतुर, प्रभु चरित्र सुनबो को रसिया, राम लखन सीता मन बसिया, सूक्ष्म रूप धरि सियाही दिखावा, विकट रूप धरि लंक जरावा, भीम.